हिंगणघाट येथे प्रस्तावित असलेल्या वैद्यकीय महाविद्यालय हे वेळा येथे स्थानांतरित होत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. आज राष्ट्रवादीचे अतुल वांदिले यांनी आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्यांनी या प्रस्तावित मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय संदर्भात आपली भूमिका आपली मांडलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी त्यांचं काय म्हणणं आहे. काय सांगाल, जे मेडिकल कॉलेज इथे वेळा येथे होत आहे त्याबद्दल आपला आक्षेप आहे, काय सांगाल?
मेडिकल कॉलेज हे हिंगणघाट शहरातच झालं पाहिजे असं आमच्या सर्व शहरातल्या जनतेचं मत आहे. आणि आज आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जे पत्रकार परिषद घेतलेली आहे, आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांचं पत्र मिळालेलं आहे. त्या पत्रात स्पष्ट लिहिलेलं आहे का वेळा इथं मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. पण आम्ही स्पष्टपणे त्याचा विरोध करतो का वेळा इथं मेडिकल कॉलेज जर झालं तर त्याचा फायदा काय? आणि आमदार साहेबाचा आग्रह मेडिकल कॉलेज वेळा इथंच काय आहे? तुमच्या याच्या पाठीमागं काहीतरी स्वार्थ आहे. म्हणजे मुठभर उद्योगपत्यांना घेऊन तुम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून, पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही हा उद्देश साजरा करत आहे, म्हणून तुमचे प्रयत्न आहे. पण आम्ही हिंगणघाटातली जनता एकच मागणी करतो का मेडिकल कॉलेज हे हिंगणघाट शहरातच झालं पाहिजे. म्हणजे मेडिकल हॉस्पिटल वेगळं आणि 15 किलोमीटरवर कॉलेज हे कदापि कोणाला जमणार नाही आणि म्हणजे कोणी खपूनच घेणार नाही. म्हणून मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्ये झालं पाहिजे यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. 15 तारखेपर्यंत आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे शासनाला. 15 तारखेपर्यंत तुम्ही तुमचा निर्णय चेंज करा. जर निर्णय चेंज नाही केला तर 15 तारखेला आम्ही भव्य स्वरूपात मोर्चा काढू, आंदोलन करू. जे काही प्रसाद उमटणार त्याचं जबाबदार शासन आणि प्रशासन राहणार आहे.
नक्कीच सदर प्रस्तावित मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय जे आहे ते हिंगणघाटमध्येच व्हावं अशी त्यांची मागणी आहे. त्यासोबतच जर प्रशासनाने, सरकारने जर यावर लक्ष दिलं नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.